कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने रेझिंग डे निमित्त उंबरडा बाजार येथील जिल्हा परिषद विद्यालयाच्या प्रांगणात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी पाडवी यांनी वाहतूक नियमांसह विद्यार्थ्यांना कायद्याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दहात्रे तर ठाणेदार प्रवीण खंडारे, पोलीस उपनिरीक्षक सुरगडे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमात उपविभागीय पोलीस अधिकारी पाडवी यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियम, वाहन परवाना व संरक्षक कायद्याविषयी माहिती दिली. तसेच हेल्मेटचा वापर करावा, कुठेही अनुचित प्रकार आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहनही त्यांनी केले. ठाणेदार प्रवीण खंडारे यांनी सायबर क्राईम, डायल 112, महिला व बालकांवर होणारे अत्याचार, निर्भया पथक, ऑनलाईन फसवणूक विषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला उंबरडा बाजार चौकीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनोद महाकाळ, मनोज गोफने, चेतन गावंडेसह विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.
इंग्रजांकडे गेला आणि आजचं जे पोलीस मुख्यालय आहे, जे हेरिटेज युनेस्कोने ज्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे, ते 1874 ते 76मध्ये विल्यम फेड्रिक नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने बांधलेलं होतं, ज्याने व्हिक्टोरिया VT म्हणतो आपण, व्हिक्टोरिया टर्मिनस, आता ते CMST आहे, शिवाजी महाराज टर्मिनस. ते तिथून मग नानावटी
नेटच्या थ्रू काहीतरी याला हिट देऊन आपले रिसर्च आहे हा, बरं का, रिसर्च आहे आपलं ह्युमन टेम्परेचर आणि नेटद्वारे त्याची हीट वाढवून त्याचा ब्लास्ट करणे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की सायबर गुन्ह्याचा उद्देश फक्त तुमची प्रॉपर्टीचं रक्षण करणं हेच नाही, भविष्यात तुमच्या जीवाचं रक्षण करणे हे सुद्धा होणार आहे आणि झालं आहे. म्हणून तुम्ही जे सध्याचं जे सायबरचे दोन महायुद्ध झाले, तिसरं महायुद्ध हे सायबर याच्यावर होणार आहे. त्याच्यामुळे ॲप डाउनलोड करून याचं ॲग्रीमेंट घेणं आपण म्हणजे आपली प्रायव्हसी घालवण्यासारखं आहे आणि भविष्यामध्ये हे आपलं नुकसानदायकच आहे. आता फक्त एक गोष्ट, एक घटना सांगतो मी तुम्हाला. घटना सांगितल्यावर तुमचे काय प्रश्न असतील ते विचारा, नाही तर काय फक्त बोलतो बोलतो आम्ही त्याच्या.